नमस्कार मुलांनो स्वागत आहे तुम्हा सर्वांचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये चला तर मग आज आपण एक गोष्ट ऐकणार आहोत गोष्टीचे नाव आहे गर्वाचे घर गर खाली भीम हा सर्वात बलशाली पांडव त्याला आपल्या बाहुबलाचा गर्व झाला होता एकदा काय झालं खांद्यावर गदा टाकून तो आयटीत चालला होता वाटेत त्याला एक मातारा वानर दिसला त्याची लांब शेपूट वाटेवर आडवी पसरली होती भीम म्हणाला अरे तुझं शेपूट आकडून घे वाटेत काय पसरून बसला आहेस वानर नम्रतेने म्हणाले मला म्हाताऱ्याला ते उचलत नाही फार लांब लचक आहे ना तूच उचलून ठेव ना बाबा भीम ते उचलू लागला तर ते उचलेच ना गदा घालून प्रयत्न केला तरी हाली ना भीमाची दमचाक झाली त्याने वानराची क्षमा मागितली व म्हणाला तू खरा कोण आहेस सांग मला माझ्या शक्तीचा गर्व झाला होता मी पुन्हा गर्व करणार नाही वानराने आपले खरे रूप प्रकट केले तो होता प्रत्यक्ष महापराक्रमी भक्त हनुमान तात्पर्य गर्व कधीही करू नये धन्यवाद गोष्ट आवडली असेल तर लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू